एक दिवस काय झालं, दळण दळता दळता खूप उशीर झाला. म्हणून पांडुरंग परमात्मा म्हणला, जना आता मला खूप उशीर झाला, आता मला खूप झोप येते. मग चटई आथरली आणि सगळे अलंकार काढून ठेवले आणि झोपला. सकाळी उठल्यावर सकाळी जनाबाईंना ब्रह्ममुहूर्तावर 3 वाजता उठवलं आणि म्हणे, ए देवा उठ, बघ तिकडं बडवे मंडळी सगळे मंदिरात आले असतील, उठ. मग पांडुरंग परमात्मा उठतो, तसेच ती जनाबाईची गोधडी घेतो अंगावर आणि निघाला मंदिरात. मंदिरात पोहोचल्यावर विट्यावर जाऊन उभा राहिला. बडवे मंडळी आले आणि बडवे मंडळीने पाहिलं तर देवाच्या अंगावर एक अलंकार नाही, अलंकार गेले कुठं? आणि पाहिलं तर गोधडी आणि त्याच्यावर काय श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल असं लिहिलं होतं त्या गोधडीवर. मग त्या एका माणसाने लगेच ओळखलं की ही जनीची गोधडी आहे म्हणून, कारण की जनाबाई रोज चंद्रभागेवर धुवायला आणायच्या. मग ती गोधडी घेऊन जातात नामदेवरायांच्या घरी आणि नामदेवरायांच्या घरी गेल्यावर म्हणतात, ओ नामदेवराय कुठे तुमची ती जाशी जनी, त्या जनीला बोलवा. जनाबाई येतात आणि म्हणतात काय झालं? तर मग ते म्हणतात, होय जने हे तुझीच गोधडी आहेत ना? ते म्हणजे होय अगं माय हे मै गोधडे तुमच्याकडे कसं काय आले? तर म्हणतात, अरे अगं जने पांडुरंग परमात्म्याच्या खांद्यावर ही तुझी गोधडी होती, आता सगळे अलंकार तूच चोरलेस. म्हणून जनाबाईची रूम चेक करतात तर सगळे अलंकार जनाबाईच्या घरात निघतात. तर जनाबाई काहीच नाही म्हणत, जनाबाई शांतच उभ्या राहतात. बडवे मंडळी म्हणतात, आता जने तू पुराव्यासहित चोर ठरलीस, तुला आता सुळावर देण्यात येईल. म्हणून चंद्रभागेच्या काठावर सूळ रवतात आणि जनाबाईला तिथं सुळावर उभं करतात. आणि बडवे मंडळी विचारतात, बोल तुझी अंतिम इच्छा काय? बघा आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे बरं का, मरण्याच्या आधी कोणत्याही व्यक्तीला आपली अंतिम इच्छा ही विचारली जाते. जनाबाईला विचारली आणि मग जनाबाई म्हणतात, मला त्या एकदा त्या काळ्या विठ्याचं तोंड पाहायचं, त्या काळ्या विठ्याला भेटायचे. म्हणून मंदिरात जातात आणि म्हणतात, देवा तुझ्या मंदिरात कसलाच न्याय नाही रे, कसलाच न्याय नाही. अरे त्या बळीला तू त्या पाताळात घातलास, त्या पुण्यवंत बळीला पाताळात घातलास, पुन्हा त्या ब्राह्मणाला मुठभर पोहे दिले तर त्याला तू सोन्याची नगरी दिली. तुझ्या मंदिरात कसलाच न्याय नाही, तुझा दरबार धुंद झालाय देवा, तुझा दरबार धुंद झालाय.
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला.
दरिद्र तो भाग्यवंत केला, दरिद्र तो भाग्यवंत केला,
दरिद्र तो भाग्यवंत केला, दरिद्र तो भाग्यवंत केला. बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, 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 धुंद झाला तुझा दरबार दरबार. वा.
देवा तुझ्या मंदिरात कसलाच न्याय नाही, तुझा दरबार धुंद झालाय धुंद. म्हणून जनाबाई देवाला शिव्या देतात. कुठून शिकतात काय माहीत महिला मंडळ शिव्या. पाणी भरायला गेलं की कुठून का क्लास लावतात काय माहीत. एकदा ऐकली की डोक्यातच बसते त्यांच्या. महिला मंडळ तुम्हाला येतात का शिव्या? जनाबाईन दिल त्या, एवढ्या संत श्रेष्ठ असतात नाही, जनाबाईन दिल त्या, तुम्हाला येत असतील कदाचित. हां, मांग पाहिल्यात कोणाला ना तर कोणाला येतात पाहिल्यात. विठ्ठल विठ्ठल.
ठला ठला ठला.
अहो नुसत्या जनाबाईनच नाही, एकनाथ महाराजांना पण शिव्या दिल्यात. आम्ही कीर्तन जरी केलं तर धर्मात जमा नाही, त्यांच्या शिव्या धर्मात जमा आहेत. त्यांच्याशिवाय संत सभेनं मान्य केल्या, धर्मान मान्य केल्या, वेदांना मान्य केल्या, शास्त्रांना मान्य केल्या आणि सर्टिफिकेट मिळाले. त्यांच्या शिवीला आमच्या कीर्तनाला सुद्धा मिळत नाही सर्टिफिकेट. मग व्हायचं काय? ऐसे उभराटी वर्म धर्म अंगीचा धर्म. आणि कीर्तन चालू असताना धर्माच्या नावाखाली अधर्म असेल तर कीर्तन अधर्म कसा ठरेल? मी कशासाठी बोलते? जगद्गुरु तुकोबाराय अबाधित सिद्धांताचं बोलतात, म्हणून मी पहिली शंका निर्माण करते. जगद्गुरु तुकोबाराय व्यवहाराच्या दृष्टिकोनातून बोलत नाहीत, जीवशास्त्राच्या दृष्टिकोनातून बोलत नाहीत, कुटुंबशास्त्राच्या दृष्टिकोनातून बोलत नाहीत. सगळे शास्त्र बाजूला ठेवून जगद्गुरु तुकोबाराय बोलतात. काय म्हणतात? तुम्हीच माझे माय आणि तुम्हीच माझे बाप. हे व्यवहाराला धरून बसतं का हो? नाही बसतं का? एक स्त्री असेल तर ती मातृत्वाचं भूषण करू शकते, पण पितृत्वाचं करू शकत नाही. आई असेल तर तिला आई होता येईल, पण बाप होता यायचं नाही.
नाही.
आणि जर पुरुष असेल तर त्याला बाप होता येईल, पण आई होता यायचं. आणि दोन्हीच्या मधलं जर कोणी असेल तर त्याला एकही होता यायचं नाही. विठ्ठल विठ्ठल.
ठला विठ्ठल
म्हणून जाता जाता एक गोष्ट सांगते की आता हे जे दोन व्यक्ती आहेत, जे दोन स्वभाव आहेत, दोन सृष्टीची वेगवेगळी निर्मिती आहे, दोन एका रेषेचे जे दोन टोकं आहेत, कधीच ना एकत्र येणारे जे दोन टोकं आहेत, जन्मभर एकत्रित राहतात, बरोबर? जन्मभर एकत्रित राहतात, पण बायकोने अजून नवऱ्याला ओळखलं नाही, नवऱ्याने अजून बायकोला ओळखलं नाही. ओळखीपासून लांब आहेत दोघं जण. आणि जर या अंतःकरणातलं सांगितलं तर त्यांचं राहणंच होणार नाही. तर स्त्री गर्भाच्या अवस्थेमध्ये असताना स्त्रीचं कर्म, स्त्रीचं धर्म, स्त्रीचा आचार, स्त्रीचा विचार, स्त्रीचं नेसणं, स्त्रीचं बसणं, स्त्रीचं चालणं, स्त्रीचं बोलणं हे सगळं पुरुषापेक्षा भिन्न आहे. तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्हीच माझे माय आणि तुम्हीच माझे बाप.
ठला ठला
आणि तेच तर जगाला छातीवर हात ठेवून सांगतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू. आणि आई जर बापासारखी दिसायला लागली तर निसर्ग संपेल की हो. आणि बाप जरी आईसारखं दिसायला लागला तरी निसर्ग संपेल की. तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय कसं म्हणतात, तुम्हीच माझे माय आणि तुम्हीच माझे बाप. आता बघा, नवरा बायकोचे भांडणं झाले नसतील, म्हणजे होतातच, लग्न झाल्यावर होतातच, प्रत्येकाचे होतात, फक्त सांगत नसतात. झालेत का? अरे महिला मंडळ हसायला आता. झाले नसतील तर मोह कीर्तन ऐकून तरी करायचं, ज्यांचे झाले नसतील तरी मोह कीर्तन ऐकून तरी करायचं. माझ्या कीर्तनातला परमार्थ घ्या किंवा नका घेऊ, पण भांडणं तरी घेऊन जा. जर कोणाचे भांडणं लागले, मला जर फोन केला तर कसा माझ्या मनाला समाधान वाटेल, कारण की 10 किलोमीटर आल्याचं पान फिटल. म्हणून भांडणं माझं कीर्तन ऐकून तरी भांडणं करायचं. आता भांडणं झाले तर कमीत कमी बरं का, कमीत कमी महिनाभर तरी बोलत नाहीत, पण दोघाला बोला वाटतं, कधी बोलायचं, कधी बोलायचं, कधी बोलावं, कधी बोलावं, दोघाला बोला वाटतं. पण सुरुवात कोण करणार, उद्घाटन कोण करेल, रिबीन कोण कापल, दोघाला वाटतं. ती म्हणते नाहीच बोलायची बाई मी, आणि ते म्हणते मी पण बोलल्याशिवाय राहणारच नाही. दोघाला बोला वाटतं. काय झालं, एक वेळचा प्रसंग आहे, भांडणं होतच राहतात बरं का, असं विचार करू नका, भांडणं होतच राहतात. एक वेळचा प्रसंग आहे, सामूहिक लग्न होऊ लागलं, गरीब घरचा नवरदेव गरीब घरची नवरी आणि श्रीमंत घरचा नवरदेव श्रीमंत घरची नवरी, सामूहिक विवाह होऊ लागला. आताच्या काळात सामूहिक विवाह झाला पाहिजे, कारण की गरज आहे काळाला. आताचे बाप काय करायले तर 1 एकर 2 एकर शेती विकायले तर आणि त्याचंच कर्ज फेडू फेडू फाशी घेऊन मरायले, मग काय फायदा आहे? मग सामूहिक विवाह झाला पाहिजे. सामूहिक विवाह कुठं करा ना, छोटासा मंडप टाका, नाहीतर सप्ताह असेल तर रामायणामध्ये सीता स्वयंवराच्या दिवशी सामूहिक विवाह करायचा, कधी करायचा, पण सामूहिक विवाह केला पाहिजे. सामूहिक विवाह होऊ लागला, गरीब घरचा नवरदेव गरीब घरची नवरी, श्रीमंत घरचा नवरदेव श्रीमंत घरची नवरी, झाला सामूहिक विवाह. 2-3 महिन्यानंतर काय झालं, श्रीमंताच्या घरून रोज असा रडण्या पडण्याचा आवाज यायचा रोज, आणि गरिबाच्या घरून पाहिलं तर रोज हसण्याचा आवाज यायचा. असं लय दिवस चाललं बापा. गरिबाच्या घरातलं म्हणलं तर रोजच हसण्याचा आवाज, आणि श्रीमंताच्या घरात रोज भांडणं व्हायचे. ते कशामुळे भांडणं व्हायचे? बायको म्हणायची तुम्ही माझं ऐकायचं, नवरा म्हणायचा तुम्ही माझं आहे, तू माझं ऐकायचं. नवऱ्याला वाटतं तिनं माझं ऐकावं. असं रोज त्यांचे भांडणं चालू असायचे, दोघं पण रडायचे, लय भांडणं चालू असायचे, रड बोंबलणंच ऐकू यायचं. आणि गरीब घरातून म्हणलं तर रोज हसण्याचाच आवाज यायचा. या श्रीमंत घरच्याला काय करमना बापा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्रीमंत घरचे गेले बापा एकदा, गेले गरीब घरी आणि म्हणे का हो म्हणे आपलं लग्न एकाच मंडपात एकाच तिथीवर एकाच दिवशी सगळं एकाच एकाच दिवशी झालंय, तरीसुद्धा आमच्या घरातून पाहिलं तर रोज रड बोंबलण्याचा आवाज येते आणि तुमच्या घरातून पाहिलं तर रोज हसण्याचा आवाज येते. गरीब घरचे नवरा बायको दोघं हसतात म्हणतात तुम्ही काय करा, एकदा आमच्या घरून चहा पिया, कसा गरिबाचा चहा काळा आहे, पिऊन जा मग सांगतो. मग चहा करते बाई आणि मग सांगती बाई, सांगती म्हणती काय होत आहे, मी रोज दिवसभर शेतातून काम करून येते, मला दिवसभर कंटाळा येते आणि संध्याकाळी स्वयंपाक करणं लागते. यायला मी किती वेळा सांगितलं तुम्ही गॅस आणा हो, गॅस आणा, गॅस आणा, नाही तर छगडी आणा, पण हे काय आणलं तर मला चुलीवरच स्वयंपाक करणं लागायला. मग काय झालं, हे येतात रोज, यायला पाणी देणं लागतंय, हे करा ते करा, मी लय वेळा सांगते गॅस आणा नाहीतर शेगडी आणा. हे म्हणतात आज, हे म्हणतात आज आणतो उद्या आणतो, आज आणतो उद्या आणतो, असं करू करू हे आणच ना. तर मग काय करते मी, चपात्या करत्या करता घेते बेलनं आणि त्याला फेकून हाणते. बेलनं जर लागलं तर मी हसते आणि बेलनं जर हुकलं तर ते हसते. मग ते म्हणते हिनं मला पाण्याचा ग्लास दिला, हिला घ्यायचा नेम धरायचा असा आणि फेकून मारायचा, गिलास जर लागला तर मी हसतो आणि गिलास जर हुकला तर ती हसती. आमच्या घरात रोज असं चालू आहे, म्हणून आमच्या घरात हसतायत रोज पण आम्ही. बघा आता हे श्रीमंत घरचे म्हणतात हां असं हवंय हाय वय, मग त्यांना त्यांचं पटलं, पण त्यांना काय त्यांच्यासारखं जमनं गेलं बापा, ते काय करू लागले त्याचे त्याला माहीत, पण त्याच्यासारखं जमनं गेलं. आताच्या म्हणजे आपला विषय कोणता चालू होता, हां नवरा बायको बोलण्याचा ना. पहिल्या काळात कसं होतं महाराज, नवरा बायको 6-6 महिने बोलत नसं. महिला मंडळ बोलत जाय का, म्हातारी आजी बोलत जाय का? नाही, बोलत नसं. तर मग एकदा काय झालं, एक बायको शेती जाऊ लागली नवऱ्याला भाकर तुकडा घेऊन, म्हणू लागली कारभारी ओ कारभारी, कारभारी ओ कारभारी, कुठं हा? तर ते म्हणते इकडे इकडे इकडं मी हो. मग जाते आणि बसते आणि तिला काय म्हणते, कोणी कोण आलीस तू? काय म्हणते, कोणी कोण आली? 6 महिन्यानंतर नवरा बोलला होतं, तिला इतका आनंद होतंय, कवा नाही बोलला ना आज बोला, कवा नाही बोला ना आज बोला, कवा नाही बोला ना आज बोला, लय आनंद होते बापा. ते काय ती कंस कापत होती तर असं काय धरून कापतात ना महिला मंडळ, तुम्हाला माहीत असेल, पुरुष मंडळाला पण माहीत असेल, म्हणजे मी काय शेतात गेलेली नाही बरं का. ते कवा नाही बोला ना आज बोला, लय आनंद झाला तिला, कवा नाही बोला ना आज बोला, कवा नाही बोला ना आज बोला, कवा नाही बोला ना आज बोला. असं करता करता तिनं तिचं नाकच कापून घेतलं.
कवा नाही बोला ना, आज बोल. घेतलं नाक. आता काय होणार बापा, एवढा आनंद, लय बाईला आनंद झाला, नाकच कापून घेतलं तिनं. विठ्ठल विठ्ठल. पूर्वीच्या काळचे बोलत नव्हते, बोलत होते बरं का. मग आजी बोलत होते का? तुम्ही सांगा, बोलत होते का 6 महिने? हो का नाही? मी थोडी बहिरी आहे बरं, तुम्ही बोलल्याशिवाय मी पुढं जातच नाही. मी पण लय हट्टी. बोलत होते का आजी? बोलत होते का? हा, बोलत होते का नव्हते? बोलत नव्हते का तुम्ही 6 महिने? 6 महिने हा बोलत जा की. आता मी येऊ का तिकडं? बोला बोला, लवकर बोला. पुढं जायचंय का ना आपल्याला? हा, हेच तर पॉइंट आहे. पुरुष मंडळ तुम्ही बोलत होते का नवनी? नाही, यांचं बरोबर आहे, बोलत नव्हते, माणसासमोर बोलत नव्हते, पण दोघं जण असताना हे बोलत गेले. विठ्ठल विठ्ठल. नवरा बायको आज बोलला पाहिजे, भांडणं झाल्यावर एक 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 महिना बोलला नाही तर ठीक आहे, पण बोलला पाहिजे. दोघाला वाटतं बोलावं बोलावं. देव जसा भांडणं करतो, म्हणतो देव देवा बोल माझ्याशी, भक्त जसे म्हणत असतात देवा बोल माझ्याशी, देवा बोल. नाही बोलला तर शेजाऱ्याला सांगतो देव मला माझ्याशी बोलणं म्हणून. भक्त जसा वेडापिसा झालेला असतो देवाला बोलण्यासाठी, तसे नवरा बायको वेडेपिसे झालेले असतात. विठ्ठल विठ्ठल. तर या शंकेला मी इथंच पूर्ण विराम देते. आता माझी दुसरी शंका अशी आहे की तुम्ही संत माय बाप कृपावंत. आता माय शब्द वापरला, पहिल्या काळातली ती संस्कृती होती बरं का. माय शब्द वापरला, आपण काय म्हणतो माईला आई म्हणतो, पण आई शब्द खरं म्हणलं तर हा महाराष्ट्रातला नाही आहे बरं, तो तेलुगू शब्द आहे आई शब्द. आपल्या महाराष्ट्रात बाहेरील देशातले किंवा राष्ट्रातले खूप शब्द आलेत, पण आपण वापरतो, पण फक्त आपल्याला माहीत नाही. आताच्या काळात जर जगद्गुरु तुकोबाराय असते तर त्यांनी असे मॉडेल अभंग तयार केले असते. तुम्ही संत मम्मी पप्पा कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू, कायमी पतित कीर्तिवानू, असे अभंग तयार केले असते. काय शब्द वापरला? Mummy papa.
आता मम्मी, मम्मी हा शब्द कोणता आहे? इंग्रजी आहे. हे बघा, आपलं संस्कृत भाषा आहे तर हिची मुलगी मराठी आहे. मराठीत जर आपल्याला काही शब्द सापडले नाही तर तिला संस्कृत भाषेमध्ये शोधावे लागतात. तशी इंग्रजी भाषेची आई ही लॅटिन भाषा आहे बरं, आणि लॅटिन भाषेची मुलगी इंग्रजी भाषा आहे. इंग्रजी भाषेत जर काही शब्द सापडले नाही तर ते लॅटिन भाषेमध्ये शोधावे लागतात. आता काय शब्द वापरला? मम्मी पप्पा शब्द वापरला. पण मम्मी, तुम्ही इथं तरुण वर्ग लय दिसा ना, पण आलेत बरं. आता त्या तरुण वर्गांना माझा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या आईला काय म्हणता? आई म्हणता. पण जे जे मम्मी म्हणत असतील तर आजपासून मम्मी म्हणू नका, कारण की मम्मी मम्मी या शब्दाचा अर्थ आहे मेलेल्या माणसाचं प्रेत ज्याच्यात ठेवतात त्याला मम्मी असे म्हणतात. मम्मीच्या नंतर 10 वर्षानंतर, 10-20 वर्षानंतर त्याचं पुन्हा झालं मॉम. काय झालं शब्द? मॉम. आता त्या मॉमला तरी स्थिर राहू द्यायचं की मॉमचं पुन्हा झालं ममा. काय शब्द तयार झाला? मम्मा. मम्मी, मॉम आणि ममा हे काय झाले? संस्कृती झाली, प्रगती झाली. पप्पा आला शब्द. बघा, पप्पा, आपण लहान कुत्र्याला काय म्हणतो? पप्प्या पप्प्या येऊ, पप्प्या पप्प्या येऊ. जसं पप्पा या शब्दाचा अर्थ होतो मोठा कुत्रा. लहान कुत्र्याला आपण पप्प्या म्हणतो, पप्पी म्हणतो, तर मोठ्या कुत्र्याला आपण पप्पा म्हणत असेल. म्हणून कोण कोण म्हणतंय बरं इथं वडिलांना पप्पा? प्रामाणिकपणे हातवरी करा. बापरे, कोणीच म्हणत नाही. बघा, आपण या बाबाला, आपल्या जन्म दिलेल्या एवढ्या आपल्या पूजनीय बाबाला आपण कुत्रा म्हणतो, कसं वाटत असेल त्यांना पण? म्हणजे काहींना अर्थ माहीत नसेल, आता अर्थ माहीत झाला असेल तर आजपासून पप्पा म्हणत जाऊ नका. पप्पा, आता त्या पप्पाला पण स्थिर राहू दिलं नाही. पप्पाचं झालं पुन्हा पापा. काय शब्द तयार झाला? पापा. त्या पापा, एकदा काय झालं, एका गावाला मी कीर्तनाला गेलते, तर तिथची मुलगी मला सांगू लागली, हे माझा बंगला, ह्या माझ्या पापाचा बंगला आहे, हे माझं सगळं आहे. मग मी म्हणलं, सांग बाई काय सांगायली ते तू. तर ती म्हणू लागली, हा जो बंगला दिसतोय, हा जो बंगला दिसतोय तो माझ्या पापाचा आहे. काय म्हणली ती? माझ्या पापाचा आहे. मी म्हणलं, समोर कार गाडी दिसते ती कुणाची? ती म्हणली, ती सुद्धा माझ्या पापाची. काय म्हणली? ती सुद्धा माझ्या पापाची. आता मी म्हणलं, बाई बापान काय सगळं तू पापच केलंय काय, पुण्याचं एक पण नाही काय? बापान सगळं पापच केलंय म्हणल्यावर इथं पुण्याचं काहीतरी केलं असेल ना. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
आता या शंकेला मी इथंच थांबवते. अहो दोघात लय फरक आहे हो आई बापामध्ये, तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय कसं म्हणतात, तुम्हीच माझे माय आणि तुम्हीच माझे बाप. आता त्यांच्या लय गोष्टीत फरक आहे, त्यांच्या हसण्यात बदलली. पुरुष असा वर तोंड करून हसू शकतो, हा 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 हा, पण स्त्री मात्र तशी हसणार नाही. स्त्री तोंडाला पदर लावून हसू शकते आणि तिच्या हसण्याचा आवाज येणार नाही. पुरुषाच्या हसण्याचा आवाज येईल. हसण्यात बदल, त्यांच्या बसण्यात बदल. पुरुष असा वट्यावर पाय हलवत बसू शकतो, कुठं पण बसू शकतो, पाय हलवत बसू शकतो, पण स्त्रीला मात्र तसं बसता येणार नाही. ती अशी पद्धतशीर बसल, घरात बसल, मांडी घालून बसल. आणि मांडी घालून म्हणलं तर अशी एटीत ना बसणार पुरुषासारखी, ती तिच्या पद्धतीने बसल. त्यांच्या बसण्यात बदल, पुन्हा त्यांच्या नेसण्यात बदल. त्यांचं नेसणं एकसारखं नाही. स्त्री साडी परिधान करू शकते, तर पुरुष हा पांढरा ड्रेस, वर टोपी आणि खाली धोतर असा परिधान करू शकतो. खरं म्हणलं तर आता जे तुम्ही जे इथं ड्रेस घालून आले तो सात्विक ड्रेस आहे, सात्विक, खरा ड्रेस नाही. खरा म्हणलं तर पांढरी शुभ्र टोपी, वरून सलवार, खालून धोतर. आता वारकरी संप्रदाय तसे कपडे घालतात. ज्याच्यामध्ये एकी आणि एकत्व आहे त्याला वारकरी संप्रदाय असं म्हणतात. अहो वारकरी संप्रदायाचा माणूस कुठं पण जाऊ द्या, अमेरिकेला जरी गेला तर त्याचा ड्रेस मात्र एकच, कोणता? पांढरी टोपी, पांढरा सलवार आणि पांढरं धोतर. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्यांचं पुन्हा खाणं एकतलं, खाणं एक नाही, खाणं त्यांचं वेगवेगळं. आता मला सांगा, एखादी स्त्री अशी रस्त्याने चालताना भजी खाईल का हो? खाईल का महिला मंडळ? भजी खाईल का? नाही, अजिबात खाणार नाही. तिला जर मी सांगितलं, ए बाई, ओ ताई, तुम्ही उठा रस्त्याने जाताना भजी खावर, खाईल का ती? अजिबात खाणार नाही. महिला मंडळासाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण की त्यांनी ही संस्कृती आजपर्यंत जपलेली. काय झोपले की काय? वाजवा की जरा जोरात टाळ्या. हां, महिला मंडळासाठी म्हणलं की असं विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
जो माणूस रस्त्यातलं खातो तो मूर्ख असतो. जो माणूस रस्त्यात उभं राहून खातो तो एक मूर्ख असतो. जो माणूस रस्त्यात चालताना खातो तो एक मूर्ख असतो. खादम ना गच्छामी, खादम म्हणजे खाऊ, न म्हणजे नये, आणि गच्छामी म्हणजे रस्त्याने चालत असताना खाऊ नये, रस्त्याने चालत असताना खाऊ नये. आता तुम्ही संत माये बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवाणू. आता त्या शंकेला मी तिथंच थांबवते. आता माझी दुसरी शंका अशी आहे की जगद्गुरु तुकोबारायांनी कसं म्हणतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत. काय शब्द वापरला? माय बाप कृपावंत. त्यांनी आपण जर मानमान्यतेच्या माध्यमातून बघितलं, प्रतिष्ठेच्या माध्यमातून बघितलं तर बापाला हा पहिला मान असतो.